हाय, हॅलो, नमस्कार. Welcome to Magic Moment with Shruti's vlog. तर आज आजी गावावरनं परत येते आणि आजी आल्यानंतर आमच्या बाळांची रिॲक्शन काय असते ते मी तुमच्यासोबत शेअर करेलच, कारण आजी आता बऱ्याच दिवसांनंतर येते. तिची पंढरपूरची वारी झाल्यानंतर आणि ती मुक्ताईबाईला जाऊन आल्यानंतर मग आम-, आता आमच्याकडे येते. तर आमच्याकडे येण्याचं एक रिझन पण आहे, तर ते रिझन काय आहे ते मी तुम्हाला माझ्या पुढच्या व्लॉग्समधून दाखवेलच. पण आता आजी आल्यानंतर आमची बाळं कशा प्रकारे खुश होत आहेत आणि काय बोलतायत ते बघूया. आणि आजीने बाळांसाठी छान छान गिफ्ट पण आणलेले असतील तिकडनं, तर ते काय आहे तेही मी तुमच्यासोबत शेअर करेल. तर आपण बघूया आता, आम्ही आजी येण्याची वाट बघतोय तर काय होतंय. तर आजी आता गावावरनं आलेली आहे आणि आमची बाळं आजीला बघून फार खुश झाली आणि लगेच आजीजवळ जाऊन बसली. आजीने तिकडचा प्रसाद आणलेला होता पंढरपूरचा, तो प्रसाद बाळांना दिला तर तो इतका आवडला. बघा लक्षू कशी मागते परत परत. आणि त्यानंतर आजीमध्ये ते खेळत होती आणि आजीलाही फार आनंद झाला, खूप दिवसांनी सगळ्या बाळांना भेटली. म्हातारी माणसं म्हातारी झाल्यावर लहान मुलांसारखेच होतात आणि लहान मुलंही म्हाताऱ्या माणसांसारखेच असतात. तर त्या दोघांचं एक नातं वेगळंच असतं. त्यानंतर सगळ्या आमच्या बाळांनी आजीचा जय जय केला, कारण आजी देवाला जाऊन आलेली होती आणि देवाला आल्यानंतर मोठ्यांचा नमस्कार करतात. तर आजीने छान छान फ्रॉक, म्हणजे माझ्या मम्मीने दोघींसाठी छान फ्रॉक शिवून पाठवले होते. तर मग ते फ्रॉक आजी घेऊन आली होती. सो लक्षूने आणि सखीने फ्रॉक घातले आणि त्यानंतर त्यांना छान छान बांगड्या आणलेल्या होत्या, बेल्ट्स आणलेले होती, तर ती बेल्ट्स बांगड्या लावल्या आणि छान मेकअप करून मी त्यांचे फोटोज काढले. तर आज होती शिवरात्र. शिवरात्र म्हणजे महाशिवरात्र नव्हे, तर महिन्याला जी शिवरात्र येते प्रत्येक महिन्याला ती होती. तर पार्थिव शिवलिंगाचं पूजन करण्यासाठी आम्ही पार्थिव शिवलिंग बनवत होतो. सासूबाईंनी ओल्या मातीची पार्थिव पिंड बनवली होती आणि त्या पिंडीचं पूजन आम्ही करणार होतो. तर दुपारी पिंड बनवून ठेवली म्हणजे ते छान वाळेल आणि मग आम्ही पूजा सुरू केली संध्याकाळी.
वरुणयात्वामवशुराचके दधि स्नानं दधि से स्नान कराइएगा भगवान भोलेनाथ को। समर्पयामि। पुनः शुद्धोदक जल स्नानं आचमनीयं जलं समर्पयामि नमः। ॐ इमं मे वरुणस्तुति हवमध्याचमण्यात्वामवशुराचके उपरान्तर्गतेन पार्थिवकुमरयः मधुद्यौरस्तु नः पिता मधुमाण्डव परस्परमधुमानस्तु सूर्यः मात्विका भवन्तु नः। साम्ब सदाशिवाय नमः। मधुस्नानं समर्पयामि। पुनः शुद्धोदक स्नानं समर्पयामि नमः। ॐ शुद्धवानः सर्वशुद्धवानो मयिवास्यास्विनः श्वेतः श्वेताक्षो रुद्राय पशुपतये कर्णाभ्यामावृताराभ्यानभो उपरान्तर्गतेन दीपजीत्वा हेनं परिवादमानाः सर्वो विश्वाभरणानि भगवान् पुमान् पुमां संपरिपातु पुष्पतः नाना परिमन्द्रव्यां दीपादर्शमगा दीजिएगा।
नकले मत रे भाऊ.
धूपयाग्रापयामि प्रत्यक्षकं दीपकं दर्शयामि। हस्तौ प्रक्षालनं हाथ धोकर के भगवान भोलेनाथ को नैवेद्य का भोग लगा दीजिएगा। ओम नाभ्याया श्रीरन्दर्शमो विष्णो संवृताभ्याम ओम ब्रह्मणे वामते पाणिमुद्रा पुस्तकं प्रक्षालनं प्रक्षालनमाचमनं।
पूजा झाल्यानंतर मग सुरू झाली आरती आणि मग आम्ही सगळ्यांनी आरती केली आणि तोपर्यंत बाळ बाहेर खेळत होते. आमची आरती झाल्यानंतर बाळ घरात आले आणि त्यांनी दर्शन घेतले.
आणि ते बापाला आहे ना असा बोल भाऊ हे बाय. हा.
थांबा, इकडनं या काकीकडनं.
बेल हातात घे. हा, चांगला. ओम नमः शिवाय.
बेलाचं पान द्या त्याला दोघे बाई बरोबर.
वा वा.
त्यानंतर आम्ही पार्थिव शिवलिंगाचं विसर्जन केलं आणि हात जोडून प्रार्थना केली. बाळ मस्तपैकी त्या पाण्यामध्ये खेळत होती. दोघी जणींना इतकी मजा वाटत होती. एक एक बेलाचं पान उचलून त्या पाण्यामध्ये टाकत होत्या आणि खेळत होत्या. तर आजचा व्लॉग तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करा, लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि आमची बाळ आजी आल्यावर कशी खुश झाली ते तुम्ही बघितलंच. तर आपण आजी कशासाठी आले या पुढच्या व्लॉगमध्ये बघूया. चला तर मग बाय बाय.